आपला आणि काय घटना घडली?
सर, माझं नाव पद्माकर हरिनाथ मल्ला आहे. मी गणेशनगर आंबिवली पश्चिमला राहतो आणि मी BJPचा कार्यकर्ता आहे, बूथ प्रमुख आहे. आणि हे आपल्या 2 तारखेला माझी गाडी पेटवलेली रात्री आणि याच्या आधी पण 4 महिन्यापूर्वी माझ्या गाड्यावर हल्ले पण झाले होते. सेकंड टाईम गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर पोलीस काय करतील? गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर याचा जबाबदार कोण राहील? याच्यावर कारवाई करायला पाहिजे. व्हिडिओ क्लिप आहे, तो पण सापडलेला आहे व्हिडिओ क्लिप आम्हाला कॅमेरा तपास केल्यानंतर. पोलीस याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आरोपीला त्वरित पकडा आणि त्याच्यावर कारवाई करा. जर तसं नाही केलं तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे समर्थक उग्र आंदोलन करू, असा आम्ही प्रशासनाला इशारा देतो आहे.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.